jodhaakbar मालिकेतून चाहत्यांच्या भेटीस आलेला रणजित ठोकस हा आठ वर्ष झाला सोशल मीडियावर तो ॲक्टिव्ह आहे, पण टीव्ही शोमध्ये किंवा कोणत्याही मूव्हीमध्ये तो दिसत नाही आहे. बॉलिवूडमध्ये असे अनेक अभिनेते आहेत जे मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचले आहेत, पण काही काळानंतर गायब झाले. अशाच एका अभिनेत्यापैकी म्हणजेच अभिनेता रणजित ठोकस हा आहे. टीव्ही विश्वातील एक फार मोठं नाव आहे. रणजित ठोकसने पृथ्वीराज चौहान, jodhaakbar यासारख्या लोकप्रिय मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली, चाहत्यांच्या मनावर राज्य केले. आज अभिनेता कुठे आहे, काय करत आहे याबद्दल काही माहिती नाही. पण आजही रणजित ठोकस हा चाहत्यांच्या आठवणीत कायम आहे. आपल्या दमदार अभिनयाने रणजितने चाहत्यांना थक्क केलं. शिवाय त्याच्या लुकवर तर असंख्य मुली फिदा झाल्या. एक काळ होता जेव्हा अभिनेता रणजित ठोकस याची सर्वत्र चर्चा रंगत होती. रणजितला पुन्हा रुपेरी पडद्यावर पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. रणजित आता अभिनय क्षेत्रात सक्रिय नसला तरी सोशल मीडियावर कायम सक्रिय असतो. सध्या रणजितचे काही फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये अभिनेता प्रचंड हँडसम दिसत आहे. रणजितने नुकताच स्वतःचा एक फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. अभिनेत्याची नवीन सोशल मीडियावर पोस्ट सध्या तुफान चर्चेत आहे. रणजितच्या फोटोवर चाहते कमेंट आणि लाईक्सचा वर्षाव करत आहेत. काही चाहते अभिनेत्याच्या लुकचे कौतुक करत आहेत तर काही चाहत्यांना अभिनेत्याची स्माईल प्रचंड आवडली आहे. महत्त्वाचं म्हणजे रणजित याने फोटो शेअर केला आहे पण कॅप्शन लिहिला नाही. तरी देखील सोशल मीडियावर रणजितच्या फोटोची तुफान चर्चा रंगली आहे. रणजितने फोटो करताना महत्त्वाचे कमेंट सेक्शनमध्ये प्रेम व्यक्त केले आहेत. एक युजर कमेंट करत म्हणाला, टचवूड, तुझ्या स्माईलला कोणतीच नजर लागायला नको. तर दुसरा युजर कमेंट करत म्हणाला, पुन्हा अभिनय क्षेत्रात कधी पदार्पण करणार आहेस? चाहते तुला प्रचंड मिस करत आहेत. फक्त कमेंट नाही तर असंख्य चाहत्यांनी रणजितच्या लुकवर पसंती दर्शवली आहे. रणजित ठोकस याच्या खाजगी आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर अभिनेत्याने दोन हजार पंधरामध्ये गर्लफ्रेंड सृष्टी नैनर हिच्यासोबत लग्न केलं आहे. सध्या अभिनेता आनंदी विवाहित आयुष्य जगत आहे. शिवाय रणजितची पत्नी सृष्टीसोबत सोशल मीडियावर फोटो देखील पोस्ट करत असतो व त्याला एक छोटी मुलगीही आहे. या रणजित या अभिनेत्याची पत्नी खूप सुंदर आहे, जी की बॉलिवूड अभिनेत्रीपेक्षाही दहा पटीने सुंदर दिसते.
रणजितने मालिका आणि मूवीमधून जरी ब्रेक घेतला असला तरी तो आपल्या वैवाहिक जीवनामध्ये खूप सुखी आहे व तो आपल्या फॅमिलीला टाईम देत आहे. तर तुम्हाला रणजित हा आवडतो का? याच्या मालिका तुम्हाला आवडतात का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आतापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि हेही कमेंटमध्ये सांगा की रणजितची तुम्हाला पृथ्वीराज चौहान यामधील भूमिका आवडते का jodhaakbar या मालिकेतील भूमिका आवडते, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर धन्यवाद.